विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही तासांमध्येच मतदान सुरू होणार आहे. मात्र त्या अगोदरच बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला गळ लावण्यात भाजप यशस्वी झालाय. बहुजन विकास आघाडीचा उमेदवारच भाजपला सामील झाल्यामुळे आता निवडणुकीचे चित्र 23 तारखेला समजेल. मात्र बहुजन विकास आघाडीला हा मोठा धक्का आहे. डहाणू विधानसभेत बहुजन विकास आघाडीला खिंडार. डहाणू विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार सुरेश पाडवी यांचा डहाणू विधानसभेचे भाजप उमेदवार विनोद मेढा यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. मतदानाच्या एक दिवस आधीच माघार घेत भाजपला पाठिंबा. भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करत जाहीर पाठिंबा दिलाय. सुरेश पाडवी यांची भाजपमध्ये पुन्हा घर वापसी झाली. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
बघा, मी मतं खाण्यापेक्षा एखाद्या चांगल्या उमेदवाराला जर निवडून दिलं तर आमच्या ज्या ग्रामीण पट्ट्याचा विकास खुंटेला आहे, गेले 5 वर्ष खुंटेला आहे, तो जास्त गतीने अजून पुढे जाईल अशी माझी इच्छा होती. म्हणून मी भरतभाईंच्या आदेशाने आणि सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या आदेशाने मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.